नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी गूड न्यूज आहे. तीस दिवसाच्या पगारा इतका बोनस, सरकारची ही मोठी घोषणा आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी ही गूड न्यूज काय आहे व सरकारची मोठी घोषणा काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी गूड न्यूज, मिळणार तीस दिवसाच्या पगारा इतका बोनस, सरकारची मोठी घोषणा. बघा, bonus bonus for government employees. सणासुदीच्या हंगामापूर्वी केंद्र सरकारनं आपल्या कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी भेट दिली आहे. केंद्र सरकारनं ग्रुप सी आणि गैरराजपत्रित ग्रुप बी कर्मचाऱ्यांसाठी प्रोडक्टिव्हिटी लिंक्ड बोनस म्हणजे म्हणून तीस दिवसाच्या वेतना एवढा ॲड हॉक बोनस देण्याची घोषणा केली आहे. अर्थ मंत्रालयाने सोमवारी आदेश जारी करत सांगितलं की सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी बोनसची रक्कम सहा हजार नऊशे आठ निश्चित करण्यात आली आहे. बघा, कोणाकोणाला मिळणार याचा लाभ. हा बोनस हा बोनस त्या सर्व कर्मचाऱ्यांसाठी आहे जे कर्मचारी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत सेवेत होते आणि ज्यांनी किमान सलग सहा महिने काम केलं आहे. ज्या कर्मचाऱ्यांनी संपूर्ण वर्ष काम केलं नसेल त्यांना प्रो राटा आधारावर म्हणजे जितके महिने काम केलं आहे त्यानुसार बोनस दिला जाईल. केंद्रीय निमलष्करी दल म्हणजे सेंट्रल आर्म्ड पोलीस फोर्सेस आणि सशस्त्र दलाचे पात्र कर्मचारी देखील या बोनसच्या कक्षेत येतील. केंद्रशासित प्रदेशाचे म्हणजे यू टी एसचे ते कर्मचारी जे केंद्र सरकारच्या वतीने रचनेवर काम करतात आणि जे इतर कोणत्याही बोनस किंवा एक्स ग्रेशियासाठी पात्र नाहीत त्यांनाही या ठिकाणी लाभ मिळेल. ॲड हॉक कर्मचारी ज्यांच्या सेवेत कोणताही खंड म्हणजे ब्रेक नाही ते देखील या ठिकाणी पात्र असतील. कॅज्युअल लेबरर ज्यांनी मागील तीन वर्षात निर्धारित दिवसांपर्यंत काम केलं आहे त्यांनाही बोनस दिला जाईल. यांच्या बोनसची रक्कम एक हजार एकशे चौऱ्याऐंशी निश्चित करण्यात आलेली आहे. बघा, इतर महत्त्वाच्या बाबी काय आहेत यावर देखील प्रकाश टाकणार आहोत. फक्त तेच कर्मचारी पात्र असतील जे एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत सेवेत कायम होते. जे कर्मचारी या तारखेपूर्वी निवृत्त म्हणजे रिटायर, राजीनामा किंवा निधन झाल्यामुळे सेवेतून बाहेर पडले त्यांच्यापैकी केवळ तेच पात्र असतील ज्यांनी किमान सहा महिन्याची सेवा पूर्ण केली आहे. जे कर्मचारी प्रतिनियुक्तीवर डेप्युटेशन म्हणजे अन्य संस्थांमध्ये कार्यरत आहेत त्यांना बोनस त्यांच्या सध्याच्या संस्थेद्वारे दिला जाईल. बोनसची रक्कम नेहमी जवळपासच्या जवळच्या रुपयांपर्यंत पूर्णांकित केली जाईल. बघा, बोनसची गणना कशी होणार.
बोनसची गणना जास्तीत जास्त सात हजार मासिक वेतनावर केली जाईल. उदाहरणार्थ सात हजार गुणिले तीस भागिले तीस पॉईंट चार बरोबर सहा हजार नऊशे सात पॉईंट एकोणनव्वद. जी जी आर जी रक्कम सहा हजार नऊशे आठ पर्यंत पूर्णांक करण्यात आली आहे. सरकारचा हा निर्णय हा निर्णय लाखो केंद्रीय कर्मचारी आणि सुरक्षा दलांच्या जवानांना थेट फायदा पोहोचेल आणि या सणासुदीच्या बोनसमुळे त्यांच्या कुटुंबांना मोठी मदत आणि आनंद मिळण्याची अपेक्षा आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पहिल्याप्रमाणे केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी ही गूड न्यूज आहे. तीस दिवसाच्या पगारा इतका हा बोनस मिळणार आहे. ही जी सरकारची मोठी घोषणा आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.